नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे मी Uday Lal आजच्या व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे सोयाबीनच्या दरात 100% येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात का व कधी येणार या ठिकाणी प्रचंड तेजी? अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव या तेजीमध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला अमेरिकेमुळे का व कधी येणार या ठिकाणी प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर याच्यासाठी अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात हा प्रचंड बदल का होऊ शकतो हे समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, अमेरिका हा जगातील सगळ्यात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश ब्राझील नंतर नंबर 2ला येतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जगातील सर्वात मोठा असणारा सोयाबीनचा आयातदार देश चीन आणि जगातील सगळ्यात मोठा सोयाबीनचा विक्री करणारा एक महत्त्वाचा देश म्हणजे अमेरिका व या दोन देशांमध्ये मागच्या काही आठवड्यांपासून टॅरिफ वॉर सुरू आहे. चीनने अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती 15% आयात शुल्क वाढवले आणि याच्यामुळे अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन हे 15% महागले. याला काउंटर करण्यासाठी चीन आता भारताकडून भविष्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल व सोयाबीन याची आयात करणार व याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दिवसेंदिवस सोयाबीनचा बाजारभाव हा घसरत चाललाय. सीबॉटवरती सोयाबीनची बाजारभाव पातळी $9.75 प्रति बुशेलच्या सुद्धा या ठिकाणी खाली येताना दिसायला लागली. जर या गोष्टीचा विचार केला तर अगोदरच अमेरिकेतील कास्तकार बांधव मिळणारा बाजारभाव यामुळे हवालदिल झाला होता आणि त्यात आणखीन सोयाबीनचा बाजारभाव कोसळतोय म्हटल्यानंतर अमेरिकेमध्ये जी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून सोयाबीनची पेरणी सुरू होत असते याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता निर्माण झाली. असं मानल्या जात आहे की यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये मे महिन्यात सोयाबीनची पेरणी ही तब्बल 20 ते 30% घटू शकते.
आणि अमेरिकेमध्ये जर सोयाबीनची पेरणी एवढ्या मोठ्या प्रमाणात घटली तर एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे बाजारभाव वाढताना दिसतील व याचा परिणाम 100% मेच्या अखेरीस किंवा जून महिन्यात देशातील सोयाबीनच्या दरावरती सुद्धा होताना दिसू शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमेरिका व भारत या दोन देशाची पेरणी व सोयाबीनची कापणी, काढणी व विक्री जवळपास फक्त 15-20 दिवसाचा फरक सोडला तर ही सोबत असते आणि याच्यामुळे अमेरिकेत घडणाऱ्या छोट्या मोठ्या घडामोडीचा 100% परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होत असतो आणि यामुळे जून महिन्याच्या अखेरीपर्यंत अमेरिकेमुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येऊन जर सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर 4500च्या आसपास किंवा त्या उपर भाव मिळाला तर इथं सोयाबीनची विक्री ही 100% करा व सोयाबीनची विक्री केल्यानंतर ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास फायदा मिळू शकतो. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, आता अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday Lal आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.